नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट. कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढले की कमी झाले, आज कांद्याची आवक काय आहे आणि सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची आवक काय झालेली आहे, लासलगाव या ठिकाणचे मार्केट कसे आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. स्क्रीन होऊ शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे सत्तर नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आज आवक नाही, उन्हाळा कांद्यासाठी तीनशे सत्तर नगांची आवक आहे. कांदा आवक अंदाजे पाच हजार सहाशे क्विंटलची दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे बारा, सरासरी सत्तावीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या बाजार समितीमध्ये निघालेले आहे. कांद्याच्या आवकेत आणि भावात मोठा बदल आज बघायला भेटलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी बघत आहात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एकशे तीस कांदा गाड्यांची आवक झाली आहे. आवकेत या ठिकाणी वाढ आहे, भावात का नक्की बदल होतो आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु लासलगाव बाजार समितीमध्ये सध्याची स्थिती कशी आहे बघू शकता. तीनशे सत्तर कांदा गाड्यां नगांची आवक झाली आहे आणि या ठिकाणी जवळपास पाच हजार सहाशे क्विंटलची आवक आहे. आवकेत एवढी काही वाढ नाही, परंतु या ठिकाणी भावातसुद्धा बदल आहे, कारण की या ठिकाणी कमीत कमी आणि सरासरी आणि जास्तीत दरामध्ये तफावत आहे. कमीत कमी आणि जास्तीत दरामध्ये जवळपास या ठिकाणी दोन हजाराचा जेमतेम या ठिकाणी तफावत बघायला भेटत आहे. तर ही होती लासलगाव कृषी उत्पन्न बाजारांची लाईव्ह अपडेट. यानंतरच्या व्हिडिओमध्ये नाशिक जिल्ह्यातील येवला, देवळा, सटाणा, मनमाड, चांदूर कृषी उत्पन्न बाजार समिती, पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव सटाणा, सायखेडा, संपूर्ण नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा या ठिकाणचे लाईव्ह अपडेट बघा. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जे महाराष्ट्राने लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. तर भेटूया पुढील, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जे महाराष्ट्राने सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जे महाराष्ट्राने धन्यवाद. शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.